वांगणी शहराला सामाजिक एकता आणि सर्वधर्म समभाव जपण्याची अनेक वर्षाची परंपरा आहे. हीच परंपरा आणि सामाजिक सलोख्याचे दर्शन आता घडलंय. सध्या मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू आहे. त्यानिमित्ताने वांगणीमध्ये मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. खान साहब चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते असलम खान आणि अनीस खान यांच्या वतीने या इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुस्लिम बांधवांसाठी त्यांचे सुरू असलेले उपवास सोडण्यासाठी फलाहार आणि अल्पोपहार ठेवण्यात आला होता. यावेळी वांगणीमधील आणि परिसरातील अनेक मुस्लिम बांधवांनी उपस्थिती लावली. तसेच यावेळी परिसरातील सर्वपक्षीय राजकीय मंडळींनी देखील हजेरी लावलेली पाहायला मिळाली. या इफ्तार पार्टीत सामाजिक सलोखा पाहायला मिळाला. अनेक वर्षापासून सुरू असलेली सर्वधर्म समभाव जपण्याची परंपरा पुन्हा एकदा पाहायला मिळाली. सलग दुसऱ्या वर्षी या इफ्तार पार्टीचे आयोजन करून असलम खान आणि अनीस खान यांच्या वतीने सामाजिक सलोखा जपण्याचा प्रयत्न केला गेला.
प्रथम तर अ, सालाबादप्रमाणे असलम खान आणि अनिस खान यांनी आज हे आयोजक केलेलं, इफ्तार पार्टीचं सगळं आयोजन केलेलं आहे त्यांनी, चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. आणि खरोखरच म्हणजे आज आपण जर हिंदू आणि मुस्लिम एकत्र येण्यासाठी हे जे प्रत्येक वेळी जे चांगले चांगले आपले कार्यक्रम आपण करतो ते असेच करत राहिले पाहिजे. म्हणून याच्या पुढे सगळ्यांना इ- याच्या इच्छा शुभेच्छा, तसंच रमजानच्या उपवासाच्या पण सगळ्यांना शुभेच्छा आम्ही देतो.
सालाबादप्रमाणे अनिस खान आणि त्याचे सर्व भाऊ अ, प्रत्येक वर्षी इफ्तार पार्टी ठेवतात आणि पूर्ण वांगणीतले जे सर्व समाजातल्या लोकांना एकत्र बोलून सर्वांशी चांगले संबंध राहावे, गुण्यागोविंदाने सर्वांनी नांदावं अशी त्यांची अपेक्षा असते. आणि या इफ्तार पार्टीचा हाच एक आहे का सर्व अ, सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन आज इफ्तार प- पार्टी सा साजरी केलेली आहे. आणि आम्ही सर्व अ, वांगणीतील अ, स्थानिक रहिवासी या इफ्तार पार्टीच्या आम्ही अ, शुभेच्छा देतो.
तर सर्वप्रथम मी सर्वांचे आभार मानतो. आम्हाला इथं जे इथे रमजानीच्या इफ्तारच्या आयोजनासाठी आम्हाला बोलवलं, आमचे मित्र असतील अनिस कलीम यांनी एक चांगला एक कार्यक्रम आपल्या वांगणी शहरामध्ये चा चालू झालेला आहे. सर्व एकोप्याची भावना निर्माण करून जातीभेदचा वापर न करता आणि कुठल्याही राजकारणाचा वापर न करता एक चांगला कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि असे कार्यक्रम वांगणीमध्ये नक्कीच होणं गरजेचं आहे, कारण की याच्यामुळे आपल्या वांगणीमध्ये एक नवीन एकोपा निर्माण होईल आणि याच्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो.
असलमभाई खान आणि अनिसभाई खान यांनी जो कार्यक्रम आज ठेवलेला आहे, इफ्तार पार्टी, हिंदूभाई हिंदू मुस्लिम भाई ऐक्याचं जे प्रतीक यांनी आज दाखवलेलं आहे, इफ्तार पार्टीचं आयोजन केलं आहे, खूप प्र चांगल्या प्रकारे इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. मी पवित्र महिना रमजान याच्या शुभेच्छा देतो, थांबतो.
आ, पहले तो सलाम वालेकुम और रमज़ान की सबको शुभकामनाएं हमारी तरफ से. और हम लोग ने जो यहाँ पे इफ्तार पार्टी रखी है और सब समाज के लोग यहाँ पे उपस्थित रहे और उनका सबका मैं आभार मानता हूँ.
और सबको ईद की
सबको ईद की और रमज़ान की शुभकामनाएं.
अरुण बैकर, Vrutt Marathi, वांगणी.
दर्जेदार शिक्षणासह शंभर टक्के यशाची हमी. श्री गणेश क्लासेस, वांगणी. इयत्ता पहिली ते दहावी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा नऊ सहा सहा पाच पाच नऊ एक नऊ नऊ एक किंवा आठ आठ शून्य पाच पाच तीन तीन नऊ चार चार. Like, comment, share and subscribe.